Loksabha निवडणुका जवळ येत आहेत, प्रत्येक पक्ष आपल्या उमेदवारांची यादी जाहीर करतोय. काँग्रेसने सुद्धा आपल्या उमेदवारांची यादी जाहीर केली आणि या यादीमध्ये काँग्रेसने रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघातून नवीनचंद्र बांदिवडेकर यांना उमेदवारी दिली. परंतु त्यांचे Sanatan या संस्थेशी संबंध असल्याच्या चर्चेने त्यांची उमेदवारी आता वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. मात्र बांदिवडेकर यांचा Sanatan संस्थेशी कोणताही संबंध नाही असा खुलासा सुद्धा काँग्रेसने केला. खरं तर मागील दोन लोकसभा निवडणुकीत नारायण राणे यांचे पुत्र म्हणजे निलेश राणे हे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार होते. 2009 मध्ये ते निवडून सुद्धा आले आणि काँग्रेसकडून खासदार झाले. मात्र आता राणे काँग्रेसमधून बाहेर पडलेत, त्यामुळे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये काँग्रेसकडे सक्षम उमेदवाराची वानवा असताना त्यांनी ज्यांना उमेदवारी दिली तोच माणूस आता वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. खरं तर हा वाद नेमका आहे काय आणि हा उमेदवार नेमका कोण आहे? गेल्या ऑगस्टमध्ये नालासोपारा येथे स्फोटकांसह वैभव राऊत या व्यक्तीला दहशतवाद विरोधी पथकाने अटक केली. राऊत यांचा Sanatan संस्थेशी संबंध असल्याचा आरोप आहे. त्याचवेळी राऊत यांच्या अटकेच्या विरोधात भंडारी समाजाच्या संघटनेने सभा घेतली आणि त्या सभेला हे काँग्रेसचे उमेदवार म्हणजे नवीनचंद्र बांदिवडेकर हे सुद्धा उपस्थित होते. अशी चर्चा आता सुरू झाली आणि या संदर्भात पुरावे सुद्धा आहेत. त्यामुळे बांदिवडेकर यांची उमेदवारी आता नक्कीच वादात सापडली. वैभव राऊत हा भंडारी समाजाचा आहे, तो समाजासाठी समाजकार्य करत होता असा दावा बांदिवडेकर करतात. खरं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघात मराठा समाजानंतर दुसऱ्या क्रमांकाचं जे एक गठ्ठा मत आहे ते भंडारी समाजाचं आहे आणि त्यानंतर मच्छीमार समाज आहे, त्याचबरोबर वाणी समाज आहे. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघात काँग्रेसने ज्यांना उमेदवारी दिली आहे ती व्यक्ती म्हणजे सनातनशी थेट संपर्क असलेली व्यक्ती आहे. त्यामुळे कुठेतरी या मतदारांना आकर्षित करण्यासाठी ही उमेदवारी देण्यात आली आहे का हा प्रश्न सध्या उपस्थित राहतो. आघाडीतील काँग्रेसचा मुख्य मित्र पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा हा उमेदवार बदला अशी थेट मागणी काँग्रेसकडे केली आहे. Congress मात्र अजून सुद्धा सारवासारव करत बांदिवडेकर यांच्या उमेदवारांचं समर्थन करत आहे. काँग्रेसची ही भूमिका म्हणजे Congress पक्ष जातीचं राजकारण करतोय का हा प्रश्न सध्या उपस्थित राहतोय. भाजपला त्यांच्या विचारसरणीवरून टोमणे मारणारा Congress पक्ष आज रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सनातनशी संबंधित असणाऱ्या व्यक्तीला उमेदवारी देऊ पाहतोय. खरं तर या संदर्भात जर काँग्रेसच्या नेत्यांशी बोलायचं असेल तर निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसच्या नेत्यांनी बांदिवडेकर यांना वैभव राऊत यांच्याबद्दलची भूमिका स्पष्ट करायला लावावी आणि त्यांची जी भूमिका आहे ती नक्कीच मीडियासमोर सुद्धा मांडावी. उगाच काँग्रेसने स्पष्टीकरणांच्या मागून बांदिवडेकरांच्या भूमिकेवर पांघरूण घालण्याचा प्रयत्न नक्कीच करू नये. नवीनचंद बांदिवडेकर आजही भंडारी समाजाचे राष्ट्रीय नेते म्हणून नालासोपाऱ्यात पकडण्यात आलेला वैभव राऊत याचं समर्थन करतात. एटीएसने स्फोटकं प्लांट केली नव्हती, ती कशावरून? राऊतला दहशतवादी ठरवू नये, कोर्टाचा निकाल येईपर्यंत आम्ही समाज म्हणून त्याच्या पाठीशी आहोत, ही बांदिवडेकर यांची आजची भूमिका आहे. खरं तर राऊतच्या अटकेनंतर गोरक्षक या राऊतच्या समर्थनार्थ Sanatan संस्थेने काढलेल्या जनसंवाद रॅलीचं नेतृत्व स्वतः बांदिवडेकरांनी दोनदा केलं होतं.
Congress चे प्रदेश अध्यक्ष अशोक चव्हाण आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी राऊतच्या अटकेनंतर Sanatan संस्था ही दहशतवादी संघटना म्हणून घोषित करण्यात यावी आणि त्यावर बंदी घालण्यात यावी अशी मागणी सुद्धा केली होती. आणि या संदर्भात Congress चे प्रवक्ते सचिन सावंत हे असं म्हणतात की बांदिवडेकर यांचा सनातनशी कसलाही संबंध नाही, त्यांनी या संघटनेच्या कोणत्याही कार्यक्रमात सहभाग घेतलेला नाही, पोलीस चुकीची कारवाई करत आहेत असा गैरसमज पसरवला गेला होता की समाजाच्या दबावामुळे ते चौकशीसाठी गेले होते आणि तेथे त्यांनी या प्रकरणी कायद्यानुसार कारवाई करण्याची मागणी केली. खरं तर बांदिवडेकरांनी सनातनच्या विचारसरणीला तीव्र विरोधच केलाय, त्यामुळे त्यांच्या विरोधात अपप्रचार करण्यात येतोय असं सावंत यांचं म्हणणं आहे. परंतु त्यात किती तथ्य आहे नक्कीच तपासून पाहायला हवंय. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघातील Congress चे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर यांचे सनातनशी संबंध असल्याचे वृत्त काही वाहिन्यांनी दिले आहे. त्यामुळे Congress Sanatan सारख्या संस्थेच्या विचारांच्या विरोधात आहे. या प्रकरणी सखोल चौकशी करून पक्ष त्यांच्या उमेदवारी संदर्भात योग्य तो निर्णय घेईल असं प्रदेश अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी स्पष्ट केलंय. परंतु या ठिकाणी एक मुद्दा उपस्थित राहतो तो म्हणजे एकंदर जर आपण ही उमेदवारी पाहिली तर Congress च्या तत्वनिष्ठ विचारसरणीला हे नक्कीच रुचणार नाहीये. सगळीकडे Congress च्या या निर्णयाचा कडकडून विरोध केला जातोय. अनेक जाणकारांनी ही तीच Congress आहे का असा प्रश्न सुद्धा उपस्थित केलाय. आता खरंच Congress दिशाहीन झालीये का हा प्रश्न सुद्धा आता उपस्थित राहतोय. आणि याच संदर्भात आम्ही एक सर्वे सुद्धा केला, ज्या सर्वेमध्ये महाराष्ट्र राज्यातील जवळजवळ 3000 पेक्षा जास्ती लोकांनी स्वतःचं मत नोंदवलंय. यामधल्या 65% लोकांनी Congress दिशाहीन आहे यावर होकार दर्शवलाय, तर 35% लोकांनी नाही असं उत्तर दिलंय. हा एकंदर जर आपण सर्वे पाहिला तर कुठंतरी Congress खरंच दिशाहीन आहे का हा मुद्दा उपस्थित राहतोय आणि Congress च्या नेतृत्वाचा असलेला अभाव हा स्पष्टपणे दिसून येतोय. त्यामुळे एकीकडे भाजपच्या विरोधात निवडणूक लढवत असताना Congress ची भूमिका नक्की स्पष्ट काय आहे हे जर त्यांनी मतदारांना आत्ताच स्पष्ट केलं तर कुठंतरी हा मतदार राजा सुद्धा जागरूक होईल आणि त्याला सुद्धा कळेल की नेमकं मतदान हे कोणाला करायचं.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.